मकर संक्रांत हा सण म्हणजे परंपरा, आनंद आणि आजचा ट्रेंड ह्यांचा सुंदर संगम आहे, नाही का? तर याचे धार्मिक आणि पारंपरिक महत्त्व काय? ह्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरायणाची सुरुवात होते. दिवस मोठे होऊ लागतात आणि थंडी कमी होते. संपूर्ण भारतात हा फेस्टिवल वेगवेगळ्या नावाने सेलिब्रेट केला जातो. जसं की महाराष्ट्रात मकर संक्रांत म्हणून, तामिळनाडूमध्ये पोंगल आणि पंजाबमध्ये लोहरी म्हणून साजरा होतो. ह्याचे धार्मिक महत्त्व असे की उत्तरायणाच्या प्रारंभी साजरा होणारा मकर संक्रांत हा सण सूर्यदेवाला समर्पित आहे, जो आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे, नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे, कटुतेकडून सालोख्याकडे नेणारा, तसेच नैसर्गिक एकोपा जपण्याचा संदेश देणारा आहे. या दिवशी सूर्यदेवाची पूजा करणे, दानधर्म करणे, गंगास्नान करणे, पुण्यकर्म करणे लाभदायी मानले जाते. तिळगुळ घ्या गोड गोड बोलाचा सुंदर असा संदेश दिला जातो. ट्रेंडिंग पार्ट तर आपल्या सर्वांना माहितीच आहे. आजची मकर संक्रांत फक्त परंपरेपुरती मर्यादित नाही. महिला तर आधीच तयारीत असतात. काळी साडी, पारंपरिक पेहराव, हळदी कुंकू समारंभ, दागिने, वेण्या, मेकअप आणि खास फोटोशूटसुद्धा. इंस्टाग्रामवर अगदी रील्सची धूम असते. इंस्टाग्राम उघडलं की सगळीकडे संक्रांतीची नवीन रील्स, मैत्रिणींसोबतची डान्सची रील, तिळगुळ आणि लाडू क्यूट मुमेंट्स, गार्डन, टेरेस, सोसायटीमधील मस्ती, छान छान डिझाईनच्या रांगोळ्या, डेकोरेशन्स. आजची मकर संक्रांत हे एक ट्रेंडिंग फेस्टिवल बनली आहे. त्यात मुलांची खास उत्सुकता, पतंग उडवण्याची धमाल. ह्या सणाची खरी गंमत मुलांना असते. रंगीबेरंगी पतंग, दोरी आणि आकाशात उडणारी स्वप्न. आकाशभर आनंद पसरलेला असतो. परंपरा जपत ट्रेंडसोबत साजरे होणारी आजची मकर संक्रांत सगळ्यांसाठीच खास आहे, हो ना? चला तर मग ह्या मकर संक्रांतीला तिळगुळासोबत नात्यांचा गोडवा आणूया आणि पतंगासोबत स्वप्नांना भरारी देऊया.
Happy Sankranti!